या खताचा वापर तुम्ही कुंडीमध्ये लावलेल्या या अळूच्या पानासाठी केला तर पानांचा आकार हा मोठा होईल, पाने हिरवीगार तजेलदार होण्यासाठी देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये अळूच्या पानाविषयी माहिती पाहणार आहोत. कुंडीमध्ये लावलेल्या अळूच्या कंदावरती भरपूर अशी पाने येण्यासाठी, पानांचा आकार मोठा होण्यासाठी आपल्या घरातीलच एका वस्तूचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. तर ती वस्तू कोणती, त्याच्यापासून खत कसे तयार करायचे याची आपण माहिती पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर अळूच्या पानांना वाढीसाठी हे लागणारा सूर्यप्रकाश, पाणी याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. अळूचे कंद हे कोणत्याही मातीमध्ये अगदी सहज वाढतात, मात्र जेव्हा तुम्ही कुंडीमध्ये हे कंद लावतात तेव्हा त्या तयार केलेल्या मातीमध्ये थोडे शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट खताचा हा वापर करावा, म्हणजे ते लावलेले कंद हे लवकर वाढतील आणि तयार होणारे पाने देखील हे मोठ्या आकाराची येण्यासाठी ही मदत होईल. कुंडीमध्ये जेव्हा आपण हे अळूचे कंद लावतो तेव्हा कुंडी ही नेहमी पसरट आकाराची घ्यावी. त्या कुंडीची उंची ही कमी असेल, म्हणजे कमीत कमी एक 8 ते 10 इंच एवढी असेल तरी देखील हे पुरेसे होते. मात्र जी लांबी आहे ती जास्ती घ्यावी, म्हणजे आपल्याला भरपूर पाने ही खायला मिळतील, कारण अळूच्या एका कंदापासून खूप सारे कंद तयार होतात आणि जेवढे जास्ती कंद तेवढी जास्ती पाने देखील ही येत राहतात. अळूच्या या पानांच्या वाढीसाठी त्यांना जास्त सूर्यप्रकाशाचीही आवश्यकता नसते. अगदी सकाळचे किंवा संध्याकाळचे एक 3 ते 4 तास एवढे जरी ऊन मिळाले तरी देखील या पानांना हे पुरेसे होते. त्यामुळे जर तुमच्याकडे ऊन कमी येत असेल तरी देखील तुम्ही हे अळूचे कंद कुंडीमध्ये लावून घरच्या घरीच खूप सारे पाणीही मिळवू शकता. अळूच्या पानांना वाढीसाठी खत देणे जसे आवश्यक असते तसेच कुंडीमध्ये लावलेल्या या कंदावरती भरपूर अशी पाने येण्यासाठी, पानांचा आकार मोठा होण्यासाठी काही कामे करावी लागतात. अळूची पाने ही देठामधूनच तयार होत असतात आणि एका देठामधूनच दुसरे पाने तयार होत असते. अळूच्या ही जी पाने आहेत ती मोठी झाल्यानंतर ती तशीच न ठेवता ती वेळोवेळी ही कट करावी, म्हणजे जी दुसरी छोटी पाने असतात ती लवकर मोठी होण्यासाठी ही मदत होते. अळूची पाने कट करताना देखील ज्या देठामधून हे पान तयार झालेले आहे ते खालच्या बाजूने 3 ते 4 इंच अशा प्रकारे सोडून ही मोठी झालेली पाने ही काढून टाकावी, म्हणजे जे दुसऱ्या देठामध्ये पान तयार होत असते ते लवकर मोठे होण्यासाठी मदत होते. आता आपण अळूची भरपूर पाने येण्यासाठी, पानांचा आकार मोठा होण्यासाठी ज्या खताचा वापर करणार आहोत त्यासाठी मी या ठिकाणी या सोयाबीनच्या वड्यांचा वापर हा करणार आहे. घरामध्ये जेव्हा आपण या सोयाबीनपासून भाजी तयार करतो तेव्हा हे ज्या वड्या आहेत त्या पाण्यामध्ये भिजत ठेवतो आणि भिजत ठेवल्यानंतर जे पाणी आहे ते फेकून न देता त्याचा वापर आपल्याला खत म्हणून हा करायचा आहे. कारण या पाण्यामध्ये पाने मोठी होण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची म्हणजेच कॅल्शियम, नायट्रोजन, प्रोटीन यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे पाने ही मोठ्या आकाराची होतातच, पाने हिरवीगार चमकदार होण्यासाठी देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. आता आपण हे जे पाणी आहे त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण अळू लावलेल्या या कुंडीतील माती देखील ही अधूनमधून अशा प्रकारे ही हलवून थोडी मोकळी करायची. त्यामुळे ही जी माती आहे ती भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहतो. आपण दिलेली खत पाणी या अशा मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात. त्याचबरोबर अशा मातीमध्ये आपण लावलेले जे अळूचे कंद आहेत ते मोठ्या आकाराचे होण्यासाठी देखील ही मदत होते. अळूच्या कंदांची वाढ ही चांगली झाली म्हणजे त्या कंदावरती पाने देखील ही मोठ्या आकाराची सुदृढ येण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. आता आपण हे जे सोयाबीनपासून तयार केलेले जे पाणी आहे ते जेवढे घेतलेले आहे त्याच्यामध्ये अजून तितकेच साधे पाणी हे मिक्स करून आपण या अळूच्या कंदांना हे देणार आहोत. तर अशा प्रकारे हे सोयाबीनच्या वडीपासून तयार केलेले हे जे पाणी आहे ते तुम्ही अधूनमधून अळूच्या पानांना दिले तर पाने ही भरपूर प्रमाणामध्ये येतील. त्याचबरोबर पानांचा आकार मोठा होऊन पाने हिरवीगार चमकदार होण्यासाठी देखील याचा चांगला फायदा होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.